शेतकरी तसेच महावितरणच्या चुकीमुळे महिलेवर आपले दोन्ही हात गमावण्याची दुर्दैवी वेळ आली. या प्रकरणी योग्य तो न्याय मिळण्याची कुटुंबियांतर्फे मागणी करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये काम करायला गेलेल्या गरीब शेतमजूर महिलेला शेतकऱ्याच्या आणि महावितरणाच्या चुकीमुळं विजेचा धक्का लागल्यानं दोन्ही हात गमावण्याची दुर्दैवी वेळ आली असून याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सदर महिलेचं नाव पार्वती भोजप्पा केंगार असं असून ती निंबर्गी येथील सादेपूर रस्त्यावरील शेतकरी आप्पासाहेब चंद्रकांत बिराजदार पाटील यांच्या शेतामध्ये शेतमजूर म्हणून कामाला गेली होती. यावेळी ती शेततळ्यातील पाणी आणण्यासाठी गेली असता तिला वाकलेल्या खांबांमुळं विजेच्या तारेचा धक्का लागून ती गंभीर जखमी झाली. त्यामुळं पुढील उपचारासाठी तिला सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. परंतु तिची प्रकृती गंभीर असल्यानं डॉक्टरांनी तिचे दोन्ही हात मुळापासून काढावे लागणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे संबंधित कुटुंबावर मोठा आघात झाला असून यातून सावरण्यासाठी तिला आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे शेतकरी बिराजदार आणि महावितरण यांच्याकडून सदर कुटुंबाला आर्थिक मदत देऊन या संकट काळात दिलासा देण्याची मागणी होती.